की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसावरील जो अन्याय सुरू आहे त्या विरोधामध्ये लढण्यासाठी आपण एकत्र राहायला पाहिजे, नाहीतर या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाचे लचके तोडले जातील. भाजपात गेलेला प्रत्येक मराठी माणूस हा महाराष्ट्राचा शत्रू आहे. त्यांना मराठी माणूस महाराष्ट्र ह्याच्यावर प्रवचन जोडण्याचा कोणालाही अधिकार नाही. नारायण राणे यांनी सुद्धा भाजपात जाऊन कोकणातल्या मराठी माणसाचं नुकसानच केलेलं आहे. सगळे गुलाम नसतात नारायण राणे तुमच्यासारखे, आणि सगळे आपली चामडी वाचवायला पक्ष बदलत नाहीत. बघा, सगळ्यांचं स्वागत आहे, पण एक लक्षात घ्या, या मेळाव्याची तयारी ही शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हे दोनच पक्ष करतायत. बाकी सगळ्यांना खुलं निमंत्रण आहे आणि त्या खुल्या निमंत्रणानुसार जे येतील तर त्यांचं आम्ही स्वागतच करू. गेल्या चार दिवसापासून शिवसेनेचं आमचे सहकारी, मनसेचे प्रमुख लोक हे सगळे त्या तयारीसाठी मैदानात आहेत की हा मेळावा यशस्वी व्हावा, लोकांची कोणती गैरसोय होऊ नये. खास करून लोकांचं आकर्षण जे आहे महाराष्ट्रातल्या ते उद्धव आणि राज ठाकरे हे एकत्र एका मंचावर येतील आणि महाराष्ट्राला एक संदेश देतील. हा एक आनंदाचा असा एक क्षण सगळ्यांसाठी आहे, असं वातावरण आहे. त्याच्यामुळे आता इतर लोक जर त्यांना हा क्षण पाहायचा असेल तर त्यांनी यायला पाहिजे. महाराष्ट्राच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये बराच काळानंतर लोकांना असं वाटतंय की एक नवीन पाडवा किंवा नवीन दसरा असा तऱ्हेने उगवणार असेल आणि लोकांची ती भूमिका असेल स्वागताची, तर जास्तीत जास्त लोकांनी, सर्व पक्षातल्या मराठी लोकांनी आणि नेत्यांनी उपस्थित राहावं असं आमचं खुलं आव्हान आम्ही केलेलं आहे. आणि त्यासाठी माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या सहीची निमंत्रण पत्रिका ही सर्वत्र गेली.
दीपक पवार जे आहेत, शालेय अभ्यास कृती समिती समन्वय अध्यक्ष, त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांनी असं म्हटलेलं आहे पोलीस त्यांना येणार आहे.
वारंवार आम्ही सुद्धा बोललोय, Narendra Jadhav हे अर्थतज्ञ आहेत, ते रिझर्व्ह बँकेत होते, ते फायनान्स कमिशनला होते, ते संसदेमध्ये भारतीय जनता पक्षानं नियुक्त केलेले सदस्य होते राज्यसभेत. त्यांचा संघ परिवाराशी संबंध आहे. त्यांना राज्यात देशात उपराष्ट्रपती व्हायचं होतं आणि संघ त्यांच्यासाठी प्रयत्न करत होता.
त्यांचं नाव यावं म्हणून. अशा व्यक्तीला पुन्हा एकदा जेव्हा एका महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या समितीच्या अध्यक्षपदी नेमलं जातं तेव्हा लोकांच्या मनात संशय हा येणारच, तो आमच्या मनात आहे. अर्थात या समितीच्या अध्यक्षपदी Narendra Jadhav आले किंवा भैयाजी जोशी आले किंवा दत्तात्रय होसबोले आले हा तरी महाराष्ट्र या समितीचा कोणताही अहवाल स्वीकारणार नाही. आम्ही उलथवून लावू हे राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी चिंता करण्याची गरज नाही. महाराष्ट्रानं आपली ताकद दाखवलेली आहे आणि यापुढे अशा प्रश्नावर, हिंदी सक्तीच्या प्रश्नावर किंवा मराठीवरील अन्यायाच्या प्रश्नावरती आम्ही आमची ताकद दाखवू असं कोणी जाहीर केलंय का?
नाही, ही परंपरा सुरू होईल का?
नाही. आता पाच आधी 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 पाच जुलैला एकत्रित कार्यक्रम होऊ द्या, त्या कार्यक्रमाचा आपण आनंद घ्या, आस्वाद घ्या आणि त्यानंतर आम्ही पुढची पावलं काय आहेत ते आम्ही पाहू ना महाराष्ट्राच्या हितासाठी.
तुम्ही म्हणताय पाडवा आणि दसरा, कारण दोन्हीचे वेगवेगळे
पण दोन्हीही ठाकरे बंधूंनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसावरील जो अन्याय सुरू आहे त्या विरोधामध्ये लढण्यासाठी आपण एकत्र राहायला पाहिजे, नाहीतर या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाचे लचके तोडले जातील. ही माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची परखड भूमिका आहे आणि आम्ही सगळे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते त्या भूमिकेला बांधील आहोत.
आहे.
काही गरज नाही सगळं सांगण्याची. यात प्रोटोकॉल कसला आला,
नाही, म्हणजे क्रम काय आहे?
काय कशा करता पाहिजे क्रम तुम्हाला, आणि क्रम लावून तुम्ही काय लोकांना सांगणार आहात? व्यासपीठावरती कमीत कमी गर्दी असावी, व्यासपीठावरती जे मुख्य आकर्षण आहे माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हेच असावं आणि लोकांनी तुफान गर्दी करावी आणि विजय जल्लोष साजरा करावा. त्याच्या पलीकडे कोणताही प्रोटोकॉल नाही.
समीकरण आहे.
नारायण राणेंनी काय बोलावं आणि काय नाही बोलावं हा त्यांचं ही त्यांची अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यांच्या बोलण्याकडे महाराष्ट्र फार गांभीर्यानं पाहत नाही. ज्या व्यक्तीनं दोन तीन वेळा पक्ष बदललेला आहे, जी व्यक्ती स्वतःचा पक्ष चालवू शकली नाही, जी पक्षी जी व्यक्ती काँग्रेसमध्ये गेली त्या काँग्रेस पक्षाला शिव्या घातल्या, भाजपात गेले तिथेही त्यांचं नीट जमत नाही सुरुवातीच्या काळापासून, शिवसेनेमध्येही त्यांनी शेवटी शेवटी गोंधळ घातला. अशा व्यक्तींवरती तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र फार गांभीर्याने घेतो का यांना? अजिबात घेत नाही. हे सगळे भाजपात गेलेला प्रत्येक मराठी माणूस हा महाराष्ट्राचा शत्रू आहे.
त्यांना मराठी माणूस महाराष्ट्र ह्याच्यावर प्रवचन जोडण्याचा कोणालाही अधिकार नाही. नारायण राणे यांनी सुद्धा भाजपात जाऊन कोकणातल्या मराठी माणसाचं नुकसानच केलेलं आहे. सगळे गुलाम नसतात नारायण राणे तुमच्यासारखे, आणि सगळे आपली चामडी वाचवायला पक्ष बदलत नाहीत. काही स्वाभिमानी लोक आजही आहेत, ती राहतील शेवटपर्यंत, म्हणून हा महाराष्ट्र टिकेल. तुम्ही आहात म्हणून महाराष्ट्र नाही आणि भाजपा आहे म्हणून महाराष्ट्र नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही तुमचा जरा वयाचं भान राखा. तुम्ही कोट वगैरे घालता, टाय वगैरे लावता म्हणून तुमचं लोक ऐकत नाहीत. भविष्यात कळेल कोण काय आहे ते.